तर सुरुवातीलाच बातमी आहे संभाजीनगरमधून. खड्डे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पडलेले आहेत. या ठिकाणी नळ योजनेचं काम सुरू होतं, मात्र नळ योजना अजूनही झाली नाहीये. मात्र मोठ्या प्रमाणात खड्डे रस्त्यावर पडलेले आहेत, त्यामुळे स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. एप्रिलपर्यंत पाणी देण्याचं आश्वासन दिलं होतं. उन्हाळा संपत आला तरी अजूनही पाण्याची समस्या सुटलेली नाही. शिवाय नळाचं कनेक्शन देणारा कॉन्ट्रॅक्टर फक्त नळाच्या पाईपलाईन टाकून गेलाय. तेथील खोदकाम केलेले अनेक खड्डे तसेच सोडून गेलाय. त्यामुळं इथल्या नागरिकांनी अनेक वेळा या समस्येबाबत प्रशासनाकडे तक्रार केली, मात्र पाणी तर नाही, निदान खड्डे तरी बुजवले पाहिजेत अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. या सगळ्या गोष्टीतून मनपा आयुक्तांनी नागरिकांना एप्रिल फुल तर केलं नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. पाणी तर जाऊ द्या, खड्डे तरी पूर्णपणे बुजवा अशी मागणी सुद्धा इथल्या स्थानिकांनी केली आहे. मात्र तीही समस्या सुटत नाही. शेवटी स्थानिकांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.
आपण आम्हाला आश्वस्तही केलं होतं सर्व नागरिकांना की एप्रिलपर्यंत मी आपल्या सर्वांना पाणी डेफिनेटली देईलच, परंतु आता आम्हाला असं वाटतंय की हा एप्रिल फुल तर नव्हता. आणि दुसरा विषय असा आहे की समोर हा जो मी आपल्याला गल्लीचा कॉर्नर दाखवतो, या गल्लीच्या कॉर्नर सारखंच आता ह्या ठिकाणी जर का आपण बघाल तर प्लंबरने जो काही कॉन्ट्रॅक्टर होता आपला पिण्याच्या पाण्याचा कनेक्शन देण्याचा, यांनी फक्त पाण्याच्या पाईपलाईन टाकलेल्या आहेत. घरापर्यंत कनेक्शन काही दिलेलं नाही, फक्त दोन गल्ल्यांचे स्टार्टिंगला कनेक्शन झालेले होते आमदारकीच्या इलेक्शनपूर्वी, परंतु नंतर तर सगळं बाजच वाजलेलं आहे. आपण आम्हाला आश्वस्तही केलं होतं सर.